नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय कराड वार्ता. हॉटेल द फर्नमध्ये आमोरी फुल साईड ब्रिस्ट्रोचे उद्घाटन झाले मान्यवरांच्या हस्ते. कराडमधील खवय्यांच्यासाठी वेगळा अनुभव देणारं दालन. कराडच्या हॉटेल द फर्नमध्ये आमोरी फुल साईड ब्रिस्ट्रोचे उद्घाटन कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त विनायक भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कराडचे माजी उपनगराध्यक्ष बंडकाका डुबल, उद्योजक श्रीराम सुर्वे, शिवनेरी मैत्री उद्योग समूहाचे संभाजी थोरात यांची यावेळी उपस्थित होती. आपण सध्या मान्यवरांच्या हस्ते जे उद्घाटन झालं त्यांची दृश्य पाहत आहे. हे दृश्य आपण हॉटेल द फर्नमधील दृश्य पाहत आहे. हॉटेल द फर्नमध्ये आमोरी फुल साईज दृश्यचे उद्घाटन सध्या करण्यात आले. या उद्घाटनाची आपण सध्या दृश्य पाहत आहे, तसेच परिसरातील आपण दृश्य पाहत आहे. कराडमधील खवय्यांच्यासाठी वेगळा अनुभव देणारं दालनाचे आपण दृश्य पाहत आहे. कराडमध्ये फुल साईड डायनिंगचा प्रयोग पहिल्यांदा करण्यात आला आहे. आकर्षक रोषणाईमध्ये आल्हाददायक वातावरणात स्विमिंग पूलच्या कडेला बसून उत्तम जेवणाचा आनंद ग्राहकांना घेता येणार आहे. हॉटेल द फर्नने काही नव्या महाराष्ट्रीयन नॉनव्हेज डिश सुरू केल्या आहेत, त्याचाही आस्वाद आता घेता येणार आहे. आपण हे दृश्य सध्या पाहत आहे. हॉटेल द फर्नमध्ये आमोरी फुल साईज दृष्टीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले, त्याची सध्या दृश्य आपण पाहत आहे. यावेळी विनायक भोसले यांनी द फर्नच्या नवीन उपक्रमाचे कौतुक केलं आहे. कराडमध्ये अशा प्रकारचं दालन सुरू करून कराडमधील खवय्यांची चांगली सोय करण्यात आली आहे. हे कराडच्या वैभवात निश्चितपणे भर टाकेल असा विश्वास देखील विनायक भोसले यांनी व्यक्त केला आहे. सध्या आपण मान्यवरांची दृश्य पाहत आहे. हॉटेल द फर्नमधून सरळ ही आपण दृश्य पाहत आहे. हॉटेल द फर्नमध्ये आमोरी फुल साईड ब्रिस्टोचे उद्घाटन सध्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाचं कौतुक विनायक भोसले यांनी केलंय. या उद्घाटनानंतर विनायक भोसले यांनी या उपक्रमाची सध्या माहिती घेतली आहे. कराडच्या वैभवात भर टाकणारे हे दालन सुरू केल्याबद्दल विनायक भोसले यांनी द फर्नच्या सर्व टीमचे आभार मानलेत. आपण सध्या हे दृश्य हॉटेल द फर्नमधून पाहत आहे. हॉटेल द फर्नमध्ये आमोरी फुल साईड ब्रिस्टोचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कराडमधील खवय्यांच्यासाठी वेगळा अनुभव देणारं दालन सुरू झाल्याने खवय्यांच्यासाठी ही मोठी संधी असणार आहे. आपण दृश्य सध्या ही पाहताय, मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर मान्यवरांचा सत्कार जो आहे, स्वागत आहे, ते हॉटेल the फर्नच्या वतीनं करण्यात आले. स्वागताची देखील आपण दृश्य सध्या कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहे. हॉटेल the फर्नमध्ये आमोरी फुलसाईड ब्रिस्ट्रोचे उद्घाटन सध्या कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त विनायक भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्यांच्यासोबत जे मान्यवर आहेत त्यांची आपण अ, सध्या दृश्य पाहत आहे. कराडचे माजी उपनगराध्यक्ष बंडकाका डुबल, उद्योजक श्रीराम सुर्वे, शिवनेरी मैत्री उद्योग समूहाचे संभाजी थोरात यांची उपस्थिती आहे.